धर्मासाठी झुंजावे धर्मासाठी झुंजावे झुंजोनी अवघ्यासी मारावे झुंजोनी अवघ्यासी मारावे मारिता मारिता घ्यावे मारिता मारिता घ्यावे राजा पुरे राजा पुरे देशद्रोही तिथुके कुत्ते देशद्रोही तिथुके मारो निघाले परते देवदास पावती फत्ते देवदास पावती फत्ते यदर्थी संशयो नाही यदर्थी संशयो नाही देव मस्तकी धरावा देव मस्तकी धरावा अवघा हलकल्लोळ करावा अवघा कि बुडवा साठी शिवरायांचे आठवावे रूप शिवरायांचे आठवावे रूप शिवरायांचा आठवावा प्रताप शिवरायांचा आठवावा शिवरायांचा आठवा साक्षेप शिवरायांचा आठवा साक्षेप भूमंडळी भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे शिवरायांचे कैसे बोलणे शिवरायांचे कैसे चालणे शिवरायांचे कैसे चालणे शिवरायांची सलगी देणे शिवरायांची सलगी

याहुनी करावे विशेष याहुनी करावे विशेष तरीच म्हणवावे पुरुष तरीच म्हणवावे पुरुष या उपरी आता विशेष या उपरी आता विशेष काय लिहावे लिहावे शिवरायांची आठवावे शिवरायांची आठवावे जीवित तृणवत मानावे जीवित तृणवत मानावे लोकी परलोकी इहलोकी परलोकी उरावे कीर्ती कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरु निश्चयाचा महामेरू बहुत जनांसी आधारु बहुत जनांसी आधारु अखंड स्थितीचा निर्धारू निर्धारु अखंड स्थितीचा निर्धारू निर्धारु योगी श्रीमंत योगी श्रीमंत योगी श्रीमंत योगी श्रीमंत योगी श्रीमंत योगी पुण्य श्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय भारत माता की जय हर हरो की पवन सुत हनुमान की आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की